अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या जो स्वामी याग आहे तेवीस डिसेंबर शनिवारी, स्वामी यागाबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. स्वामी याग कसा करावा, कसा कसा करावा, अभिषेक कसा करावा महाराजांवर, जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा घरी आपण कसं करू शकता, त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. त्याच पद्धतीने स्वामी चरित्र म्हणजे अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले आराध्य दैवत आहे. आणि उद्या त्यांचं स्वामी याग आहे. स्वामी यागामध्ये महाराजांची मूर्तीवर अभिषेक होत असतो, अकरा माळी जप, स्वामी चरित्र एकवीस अध्याय होत असतात. तर आपल्या जवळच्या केंद्रामध्ये अवश्य जावं. जायच्या वेळेस काय घेऊन जायचं? आपली स्वतःची स्वामी चरित्राची पोथी, एक आपली जपमाळ असेल जपमाळ आणि आसन ह्या आणि पाण्याची बॉटल हे आपल्या सोबत घेऊन जायचं. आपण आपलं स्वतः शांतपणे सेवा करायची. सेवा करताना आपण मध्ये कोणाशी बोलायचं नाही. आपण मध्ये जर बोललो तर आपली सेवा सगळी जात असते. आणि जे हवनामध्ये बसत असतात त्यांनी तर हवन करताना मुद्राने असे असं पाच बोट आहे ह्या मुद्राने हवन करायचं. जेवढ्या हातामध्ये दाणे येतील, हविद्रव्य जेवढं आपल्या हातामध्ये येतील तेवढंच हवन करावं. हवन करताना मध्ये बोलू नये. मध्ये जर बोललात तर आपली लक्ष्मी जात असते, म्हणून मौनव्रत धारण करून बसायचं. आता ज्यांच्या जवळ केंद्र नाही, मठ नाही, त्यांनी काय करायचं? त्यांनी घरी तुम्ही महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता, अकरा माळी जप घेऊ शकता, स्वामी चरित्र पूर्ण वाचू शकता. रविवारी चंडीयाग आहे. चंडीयागाबद्दलचा व्हिडिओ पण मी उद्या करणार आहे. तर चंडीयाग याच्यासाठी आहे की ज्यांचं लग्न जमत नाही त्यांच्यासाठी आहे. पण देवी भगवती असेल, महाराजांची असेल, तर ही स्वामी याग जे स्वामींचे भक्त आहे, जे महाराजांची सेवा करतात, त्यांनी कधीही स्वामी याग चुकवायचा नाही. स्वामी पुण्यतिथीला एक आपला एक सप्ताह असतो मार्च एप्रिल मध्ये आणि याच्यामध्ये एक असतो. तर ह्या दोन दत्त जयंतीमध्ये, ह्या दोन सप्ताहामध्ये स्वामी याग कधीही चुकवायचा नाही. स्वामी चरित्रामध्ये महाराज, आता खूप जण म्हणतात की स्वामी चरित्र आणि गुरुचरित्रामध्ये फरक काय आहे? गुरुचरित्र हे गुरूंचं चरित्र आहे, सरस्वती गंगाधर कृत म्हणजे काय, नरसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांचे जे वर्णन आहे, यांचे जे अनुभव आहे, यांची जी कथा आहे ती गुरुचरित्रामध्ये आहे त्रेपन्न अध्यायामध्ये. आणि स्वामी चरित्र म्हणजे काय, श्री स्वामी समर्थ महाराज एकवीस वर्ष अक्कलकोटमध्ये होते, तेव्हा सुंदराबाई असेल, बाळप्पा महाराज असेल, चोळप्पा महाराज असेल, ह्या सगळ्यांचं जे वर्णन आहे ते महाराजांचं वर्णन, अक्कलकोट मधलं जे वर्णन आहे ते स्वामी चरित्रामध्ये आहे. म्हणून स्वामी चरित्राचे रोज तीन अध्याय क्रमशः वाचायला पाहिजे. स्वामी चरित्र अजून पण सुरू आहे. तुम्ही जर बघितलं ते स्वामी चरित्रामधले जो भाग आहे किंवा स्वामी चरित्रामधल्या ज्या लीला आहे त्या अजून पण सुरू आहे. महाराज लोक चमत्कार दाखवते आणि खूप लोक येतात. म्हणजे जिथं महाराज जातील तिथं महाराज गर्दी होती. अजून पण तसंच. म्हणजे महाराज एका ठिकाणी कधीही थांबत नव्हते. महाराज भ्रमंती करायचे आणि बाळप्पा महाराज त्यांची तिथं वादविवाद व्हायचे, कोण आरती करेल कोण हे करेल. तर बाळप्पा महाराज सगळ्यांचे भांडणं मोडून सगळ्यांना एकत्र करून बाळप्पा महाराज महाराजांसाठी जी सेवा आहे ती सेवा करायची. म्हणजे तुम्हाला बाळप्पा महाराजांसारखी सेवा करायची का चोळप्पा महाराजांसारखी सेवा करायची का सुंदरबाई महाराज यांच्यासारखी सेवा करायची हे तुम्ही तुमचंच ठरवायचं. म्हणून स्वामी चरित्र रोज तीन अध्याय वाचायचं असतं. कारण तेच आहे की आपल्याला महाराजांजवळ कसं राहायचं आहे. कारण की महाराजांजवळ येणारे खूप आहे, खूप जण महाराजांजवळ येतात, खूप जण जातात, पण जो टिकतो ते महाराजांच्या आशीर्वादाने असतं. आता खूप जण ज्यांना वाटतं नाही मी महाराजांचं खूप करतो, मी हे करतो, मी ते करतो, ते करतो, टिमक्या घरी करणं किंवा असं मोठेपणा मिरवणं हे महाराजांना आवडत नाही. जेव्हा सुंदराबाई अशा गोष्टी करत होती तेव्हा बाळप्पा महाराजांना त्रास देत होती, विनाकारण यांना त्रास द्यायची. आणि सुंदराबाईचं पण खूप पुण्य होतं. मग तेव्हा बाळप्पा महाराज म्हणायचे की महाराज एवढं तुम्हाला सगळं दिसतंय की ही अशी लोकांना त्रास देते, लोकांना बोलती, लोकांना काही पण बोलती, लोकांना उद्धट बोलती, स्वतःला जास्त शाणा समजते महाराज, एवढं तुम्हाला दिसतंय तर तुम्ही त्यांना का बरं काही करत नाही? तर महाराज काय म्हटले, त्यांचं जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत ते लोक असतात. आज आता कलियुगात आता पण भरपूर लोक आहे, असे भरपूर जण असतात की ते खूप लोकांना वाईट बोलतात, त्यांना वाटतं तीच खूप मोठे, खूप वर्षापासून सेवा करता. तसं काही नसतं. तुम्ही जितक्या वर्षापासून सेवा करता, तुम्हाला जर लोकांशी बोलायचं नॉलेजच नसेल, तुम्हाला फक्त लोकांचा वापर करून घ्यायचा असेल, कारण की जे जे लोक फक्त लोकांचा वापर करून घेता त्यांना काही नसतं. महाराजांनी ते पण तेच सांगितलं की जोपर्यंत सुंदराबाईंचं पुण्य आहे तोपर्यंत राहतील, जेव्हा पुण्य संपलं त्यांच्या डायरेक्ट हाती पाया बेडी पडल्या. बेड्या बेड्या म्हणजे काय, डायरेक्ट अटक झाली त्यांना. म्हणून कसं असतं, प्रत्येक गोष्ट असते, त्यांना बेड्या पडल्या आणि त्यांना महाराजांच्या सेवेपासून दूर लोटलं. मग तेव्हा त्या रडू लागल्या सुंदराबाई की महाराज मला वाचवा, मी तुमची एवढी सेवा करत होते. महाराज काय म्हटले, नाही, तुझे कर्म तुला भोगायचे, म्हणून तुम्हाला कोणी त्रास देऊ, तुम्हाला कोणी शिव्या घालो, तुम्हाला कोणी निंदा करो, तुमचा कोणी अपमान करो, त्यांना काहीही बोलायचं नाही. ज्यांना वाटतं ना की मान अपमान होतोय, मग मी मठामध्ये जाणं सोडतोय, मंदिरामध्ये जाणं सोडतोय, केंद्रामध्ये जाणं सोडतोय, कोणी तुम्हाला बोललं म्हणून तुम्ही केंद्रामध्ये जाणं सोडता, मठामध्ये जाणं सोडता, मंदिरामध्ये जाणं सोडता, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही त्या व्यक्तीपेक्षा तुम्ही स्वतःला मोठं समजताय. ही चूक कधी करू नका, आयुष्यात चूक करू नका. तुम्ही महाराजांसाठी जाताय, महाराज आपल्याला महत्वाचे, ना की ते लोक. बाकीचे जे चार चौघडे बसलेले असतात ना, चौघडा बसलेला असतो बिनकामाचा जो असतो चौघडा, जे लोक स्वतःला ग्रेट समजतात त्यांना वाटतं आम्ही आहे म्हणजे मठ चालू आहे किंवा केंद्र चालू आहे, असं जे लोकांना वाटतं त्या लोकांशी काही संबंध नाही. आपण जातो महाराजांसाठी. म्हणून तुम्ही मठामध्ये केंद्रामध्ये तुम्हाला काही झालं, लोकांनी तुम्हाला काही बोललं तरी पण महाराजांसाठी जायला पाहिजे. जो व्यक्ती लोक बोलत असेल, त्यांना लोक निंदा करत असेल, मान अपमान होत असेल, त्यासाठी जर तुम्ही केंद्रामध्ये मठामध्ये जाणं जर बंद करत असाल तर तुमच्यासारखा मूर्ख तुम्हीच. महाराजांपासून कधीही वेगळं व्हायचं नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही एवढी सेवा करतो, लोक आम्हाला त्रास देता, देऊ द्या, लक्ष देऊ नका. महाराजांचं सगळं लक्ष असतं, महाराजांना कोण सगळं माहित असतं, कोण खरं कोण खोटं. म्हणून काळजी करायची नाही. आणि महाराजांजवळ जे असता ते परमनंट नसता. कधी पण बघा तुम्ही कोणत्याही ठिकाणी बघा, परमनंट नसता, काही काळ असतो. काळ म्हणजे काय, त्यांचं पुण्य असतं. <clears throat> ते पुण्य संपलं तर ते व्यक्ती आपोआप महाराजांपासून दूर जाता. पुण्य पुण्य जोपर्यंत आहे तोपर्यंत <clears throat> महाराजांजवळ राहत असता. ते पुण्य संपलं की ते महाराजांपासून दूर जातात. आणि महाराजांपासून दूर जाणं म्हणजे असं काही नाहीये ते चार भिंतीमध्ये अडकून राहण्यापेक्षा आपण जर बाहेर महाराजांचा सेवेचा प्रचार प्रसार केला, महाराजांचं कार्य जर वाढवलं, ते पण महाराजांना आवडतं. महाराजांच हृदयात पाहिजे आपल्या, <clears throat> ना की चार भिंतीमध्ये. चार भिंतीमध्ये महाराज कधीच अडकणार नाही. आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे कोणाचा मालकी हक्क असं काही नाहीये. चार भिंतीत महाराज कधी राहत नसतात, कधीच राहत नव्हते, तेव्हा पण राहत नव्हते, आता काय राहणार. म्हणून महाराजांचं जे आहे ना कडक शासन करणारे होते. महाराजांना वेळ पडली तर महाराज रागवायचे, बोलायचे, आणि त्यांना कडक शिस्त महाराजांना खूप आवडायची. म्हणून पण आपण आपण आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नये लोकात, या गोष्टी लक्षात ठेवा. मी मीपणा, मोठेपणा, चुगल्या करणं, लाव्या लाव्या करणं या गोष्टी सोडून द्या. या गोष्टी करून फायदा नाही आहे. तुम्ही केलेली सगळी सेवा सगळी स्वाहा होत असते.
तुम्ही दुसऱ्यांसाठी खड्डा खणला, त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला जावं लागतं. जसं चोळप्पा महाराज, महाराजांना म्हटले महाराज मी तुमच्या ते खड्डा खणत होते त्यांच्या घराजवळ, महाराज आले, काय करू लागला म्हणे चोळ्या, तो म्हणे महाराज मी खड्डा खणतो आणि तुम्ही इथं समाधी घ्या. महाराज काय म्हटले, आधी मी तुला घालल मग मी जाईल. तसंच झालं, चोळप्पा महाराज पहिले गेले, नंतर महाराज. म्हणून तुम्ही दुसऱ्यांसाठी जे काही करता, वाईट करत असेल तुम्हाला पण वाईट भेटणार आहे, तुम्ही चांगलं करत असेल तुम्हाला चांगलंच भेटणार आहे. म्हणून आयुष्यामध्ये कधीही महाराजांची सेवा सोडू नका. तुमचं चांगलं काम हो, तुमचं काम काम नाही हो, काम नाही झालं तरी पण सोडायचं नाही. आणि काही काही जण कसं आहे, हौशे नवशे गौशे असता, ते काय करता, फक्त येता फोटो बिटो काढता जाता. काही काही जण नुसतं हे मागण्यासाठी येत असता, महाराज मला हे द्या ते द्या ते द्या. काही जण नुसते सेवा करण्यासाठी असता आणि काही एक टक्का असे लोक असतात की फक्त महाराजांसाठी येत असता, त्यांना स्वतःच असं काही नसतं. म्हणून आपण कोणत्या पात्रात बसतो ते बघायला पाहिजे. आणि गुरुचरित्रामध्ये एक वर्णन आहे पहा, जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ महाराज नदीकाठी फिरत होते, ते एक नावडी आला, तो लांबून नमस्कार करायचा आणि जायचा. तर महाराजांना तोच प्रिय होता. आणि आता पण श्री स्वामी समर्थ महाराजांना पण तेच प्रिय आहे की जो चप्पल स्टँडवर उभा आहे, जो स्वच्छता आहे, महाराजांना स्वच्छता खूप आवडते. तुम्ही सात दिवसामध्ये जेवढी स्वच्छता करता येईल तेवढी करा. चप्पल स्टँडवर असता, जो व्यक्ती चप्पल स्टँडवर असेल तिथं महाराज पहिले येत असता, महाराज आल्यानंतर तिथून आतमध्ये येत असता. म्हणून स्वच्छता महाराजांना खूप आवडते. तुम्ही जास्तीत जास्त स्वच्छता जास्तकडे लक्ष द्या, मान अपमानाकडे लक्ष देऊ नका. कोण काय बोललं कोण हे केलं ते सोडून द्या. महाराजांसमोर आपली अवकात नाहीये, आपण महाराजांसमोर काहीच नाही. राजे राजे रजवाडे ते पण हे आहेत, आपण कोण आहे. म्हणून तुम्ही किती श्रीमंत असाल, तुम्ही किती काही असाल, किती घर बंगला काही असेल तरी पण महाराजांसमोर विनम्र व्हायला शिका. आपण शून्य आहोत, आपले आपल्या काहीच अवकात नाही, आपली काहीच नाही, आपण कोण नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराजांचं लक्ष असतं, तुम्ही काय करता, कसं करता, काय कशासाठी करता, सगळ्या गोष्टीचा आन्सर महाराजांकडे आहे. खूप जण म्हणतात ना, आम्ही वीस वर्षापासून सेवा करतो दादा, पण आमचं कामच नाही होते. कस काय काम होणार? तुम्ही वीस वर्षापासून लोकांना फक्त त्रास देताय आणि कस काय काम होणार तुमची? तुम्ही परीक्षेमध्ये पास होत नाही, तर तुम्ही कशामध्ये होताय, तुमचं लग्न होत नाही, जॉब होत नाही, काहीच होणार नाही. कस काय होणार आहे? तुम्ही लोकांना त्रास देताय आणि असं महाराजांचं पण लक्ष असतं ना, कस काय होणार आहे? म्हणून आपलं अंतःकरण शुद्ध ठेवा, आपलं मन पवित्र ठेवा. बाकी तुम्ही नुसता नमस्कार जरी केला तो महाराजांना प्रिय असतो.
म्हणून महाराजांना बडोद्याला नेण्यासाठी सप्तासाठी ब्राह्मण बसवले गुरुचरित्र पारायण करण्यासाठी. महाराज खुश झाले का? नाही. महाराज नर हरी आहे, महाराज नर हरी आहे, ते असे तसे नाही. महाराजांना सगळं समजतं. तुम्ही नुसतं दर्शन केलं तर महाराज तुम्हाला आशीर्वाद देता, तुमच्या मनामध्ये कपट नसेल तर. आणि तुमच्या मनामध्ये कपट असेल, दुसऱ्याबद्दल द्वेष भावना असेल, दुसऱ्याबद्दल वाईटपणा असेल, दुसऱ्याबद्दल निगेटिव्ह गोष्टी असेल, तुम्ही जळत असाल दुसऱ्याबद्दल, तर महाराज तुम्हाला म्हणता मग करा सेवा. दहा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष करत राहा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्हच नाही होत. म्हणून सगळ्यांना नम्र विनंती आहे, उद्या स्वामी याग आहे, सगळ्यांनी स्वामी यागाला अवश्य जावं. संक्षिप्त गुरुचरित्र अवश्य वाचा, घरी पण वाचा, घरी पण स्वामी चरित्र आहे ते वाचा. आणि उद्या तेवीस, चोवीस, पंचवीस म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस तीन दिवस आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायण संध्याकाळी पाच वाजता घेणार आहोत. लाईव्ह सामूहिक संक्षिप्त गुरुचरित्र पारायण घेणार आहोत. त्यासाठी पण सर्वांनी अवश्य यावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.